नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे पुनश्च स्वागत. आज आपण पुन्हा एकदा प्रजागट प्रमुख श्री प्रदीप झणझणे साहेब यांच्याकडे आलेलो आहे. झणझणे साहेब नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्कार.
तुमचं पुनश्च आपल्या प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
हा.
एकंदरीत थंडीची तीव्रता वाढलेली आहे.
हा.
काय सांगाल, शेतकऱ्यांसाठी ही थंडी फायदेशीर असेल का आता तोट्याची आहे?
बरोबर. तिन्ही ऋतू तसे बघितले तर व्यवस्थितच चालले पाहिजे. म्हणजे उन्हाळा असेल, हिवाळा असेल, पावसाळा असेल, हे त्या त्या पटीत ते पाहिजे. त्यावेळेसच ते नैसर्गिक असेल, सगळं आयुष्यमान पिकांचं असेल, शेतपिकांचं असेल, मानवाचं असेल, प्राण्यांचं असेल, ते व्यवस्थित राहतं, निसर्ग समतोल राहतो.
आता हा निसर्गाचा विषय आहे. शेतकऱ्याच्या दृष्टीने जर बघितलं तर निसर्ग हा शेतकऱ्याच्या फायद्याचा दिसत नाही. तसंच एक सर्वसामान्य मराठा समाजातलं तुमचं समाजकारण, प्रजागटाचं जे प्रमुख काम आहे त्याला सुद्धा राजकारण अनुकूल दिसत नाही. कारण तुम्ही शिवसेना आहे, शिवसेनेतनं तुम्ही बाहेर पडला, परत भाजपसाठी आमदार बदलायचा निर्धार पक्का केला तुम्ही आणि आमदार बदलून सुद्धा दाखवला आणि त्याच भाजप पक्षानं तुम्हाला आज हकालपट्टी केलेली आहे, अशा बातम्या आहेत. तर नेमकं तुमच्यासाठी नैसर्गिक युती कोणती येणाऱ्या काळात?
नाही, त्याच्यावरती येणारी नैसर्गिक युती आमची फलटण तालुक्यातील जनता, ही आमची प्रजा जी आहे हीच आमची नैसर्गिक युती आहे.
जनताच फक्त. नैसर्गिक.
आणि त्यांच्या येणाऱ्या समस्या आणि आम्ही सोडवण्यासाठी कायम असलेलो इथं तत्पर, ही आमची कायम युती. म्हणजे काही काही झालं तरी आम्ही हे काम आपलं जे व्रत स्वीकारलेलं आहे जनसेवेचं ते करत राहणार.
म्हणजे
आणि राहिला विषय तो हकालपट्टीचा, तुम्ही पाहिलेले मागील एका मुलाखतीत मी म्हटलं होतं की औपचारिकता फक्त बाकी राहिलेली आहे बाहेर पडण्याची.
बाकी आहे.
कारण आमचाही जो काही हेतू होता बाबा आमदार बदलायचा आहे, आम्ही तो सिद्ध केलेला आहे.
ओके.
बरोबर, तो या आमचा जो हेतू होता जनतेसाठीचा तो सिद्ध झालेला आहे. आणि आवश्यकता जर आपली कुठं भासत नसेल तर आपण बाहेर पडायला पाहिजे, हे मी बोलूनही दाखवलं होतं की औपचारिकता फक्त राहिलेली आहे त्याच्यामध्ये. आता दरम्यानच्या काळात आता तुम्ही होता मागे, तुम्ही बाईट घेतली, त्या मुलाखतीवरूनच तसं बघितलं तर ती हकालपट्टी झाली असं त्यात म्हटलेलं होतं त्या बातमीमध्ये.
बर. अच्छा.
आणि माझा त्याबद्दल कोणावर रागरोषी नाही ऍक्च्युली. ते कसं होतं, ज्यावेळी दोन्हीकडून बरोबरची ही असते, सांगड असते, त्यावेळेसच कार्यकर्ता असेल, नेता असेल आणि पक्ष असेल, हे ज्यावेळी एकामेकामध्ये चपकल बसलेले असतात त्यावेळेसच ते व्यवस्थित काम करू शकतात. आणि हकालपट्टी केली म्हणून त्याच्याबद्दल मला काही त्याचं रागरोष वाटलेलं नाही, माझा कोणावर रागरोष सुद्धा नाही. उलट ती बातमी मी स्वतः सगळीकडे फिरवली तालुक्यात.
ओके.
म्हणजे मला त्याच्या दुःख कशाचं, ह्या आयुष्यात दुःख कशाचं वाटून घ्यायचं. मला एका गोष्टीचं दुःख असतं की ज्या गोष्टीविषयी मी भांडत असतो तिथं मला प्रामाणिकपणे भांडून सुद्धा लोकशाही मार्गामध्ये जर यश मिळालं नाही तर त्यावेळी मी दुःखी असतो, पण मी प्रयत्न करणं कधी सोडत नाही आणि मला यश मिळतं.
ओके.
जे असं वाटतं की ह्या लोकशाहीमध्ये पहिल्या स्टेपला लगेच यश मिळालं पाहिजे, ऍक्च्युली झालं पाहिजे तसं, पण तिथं एक दोन हेलपाटे तीन हेलपाटे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मारावे लागतात. सामान्यांचा तर प्रश्नच नाही. आताही तुम्ही बघताय, म्हणजे तुम्ही बघितलं हकालपट्टी कोणत्या गोष्टीवरून झाली ते. म्हणजे आता बैठक शेवटी आम्ही जाहीर केलं होतं पेपरला, लोकमतला, पुढारी पेपरला, तुमच्या चॅनलला सुद्धा बातम्या लागलेल्या होत्या की प्रजागट आणि शेतकऱ्यांच्या वतीनं प्रांताधिकाऱ्यांकडे मागणी केलेली आहे की शेतकऱ्यांसाठी महावितरण, पोलीस प्रशासन अशी तालुकास्तरीय बैठक लावण्यात यावी. आणि प्रांतांनी आम्हाला त्यानुसार 10 तारखेला 3:30 वाजताची वेळ आम्हाला दिली होती आणि आम्ही त्यानुसार आम्ही तिथे उपस्थित राहिलेलो होतो. 3:30 ते 6 वाजले बैठकीला साधारण मला वाटतं सुरू व्हायला. शेतकरी आत बसले होते आणि शेतकऱ्यांना अधिकाऱ्यांची बैठक असल्या कारणास्तव बाहेर थांबायला सांगण्यात आलं. म्हणून आम्ही त्याच्यावर हे केलं की बाबा आमदार बदलून मग फायदा काय शेतकऱ्यांचा, असं होतं ना. मग आतमध्ये इतर कार्यकर्ते किंवा कोण लोक असतील इतर, पण शेतकरी 2 मिनिटात त्यांचा काय प्रश्न आहे तो समजून घेऊन त्यांना जाऊ दिलं असतं, त्यांचा विषय संपलेला होता. आणि त्याच्यावरती मग हे बघा, मी आतापर्यंत 10 वर्ष झालं राजकारणात आहे. 10 वर्षात जवळपास आता राजेगटच सत्तेवर होता. पण त्यांनी कधी महत्वाचं म्हणजे त्यांनी आतापर्यंत भरपूर मोठ्या प्रमाणात आम्ही उपोषणाला भाजप बरोबर युती होती आमची, भाजप बरोबर आम्ही आंदोलनाला उपोषणाला राजेगटाविरोधात भरपूर वेळा बसलो. पण मला असं वैयक्तिक कधी जाणवलं नाही की राजेगटानं मला कुठं असं नाही का हे चुकीची हे झालेले आहे. एका दुसऱ्या वेळी झालेले आहे ते कार्यक्रम बरं का, म्हणजे जसं बाजार समितीची निवडणूक असेल त्यावेळी महाविकास आघाडी असून सुद्धा आघाडी झाली नाही. परंतु असं काय मला थोडंसं वाटलं नाही कधी काय त्यांच्याविषयी. आता फलटणचा आमदार बदलायचा आहे, ते लोकशाही मार्ग आहे आणि त्यांनी ते स्वीकारलं की बाबा हे प्रदीप झणझणे बोलतायत ते लोकशाही मार्गाने बोलतायत, त्यांना बोलायचा अधिकार आहे, ठीक आहे, ह्या गोष्टी होत राहतात. आता ह्यांनाही जर शेतकऱ्यांविषयी मी बोलणं जर चुकीचं असेल तर मग त्यात
तुमची जी भूमिका आहे ती सत्ता पालटासाठी अतिशय महत्वाची भूमिका तालुक्यामध्ये ठरली.
काय अर्थ घ्यायचा त्याचा? हो
परंतु तुमच्या बाबतीत तुमचा जर राजकीय इतिहास बघितला, सर्वसामान्य कुटुंबातलं व्यक्तिमत्व तुम्ही आहात आणि कुठल्याच पक्षाला तुम्ही ओझत नसाल, तर मला वाटतं महाराष्ट्रातल्या सर्वच राजकीय पक्षांना सर्वसामान्य घरातली लोक ही राजकारणात आलेली बघवत नाहीत.
हो, नाही असा विषय नाही बर नसतो बरं का, परंतु संधी दिली गेली पाहिजे, माझं हे मत आहे.
बर. नाही,
संधी दिली, कामाला संधी दिली गेली पाहिजे.
माझा तुम्हाला एक प्रश्न आहे की आज अखेर ज्याच्याकडे पैसा नसतो, ज्याच्याकडे खूप मोठी ताकद नसते गुंडांची, असं एखादं सर्वसामान्य नेतृत्व एखाद्या चांगल्या पदावरती महाराष्ट्रामध्ये का दिसत नाही?
हो.
नाही, होईल सुरुवात ती बरं का. आणि तसा काही विषय आता ह्या गोष्टी थोड्याशा राजकारणात असतात, होतात. अगदी निवडणूक आयोगानं दिलेल्या खर्चात निवडणुका होत नाहीत. तसं नुसतं कामावर आणि माणूस काम केलेल्या माणसांच्यावर निवडणुका जिंकल्या जात नाहीत, हे तुमचंही म्हणणं बरोबर आहे. आणि कार्यकर्ताही आता एवढा म्हणजे नाही का, आम्ही 10 वर्ष झालं तरी आम्ही टू व्हीलरवर समजा, तर तो फोर व्हीलर मध्ये आला पाहिजे तरच त्याला म्हणजे असं तुम्ही जे सांगताय आता तरच त्याला ते थोडंसं पुढं संधी मिळते समजा, किंवा काय असेल.
ओके. हा, नाही, माझा उद्देश तसा नाही.
हो.
आज जर बघितलं तर राजकीय पद किंवा एखादा आमदार खासदार निवडून येण्यासाठी जो खूप मोठा अमाप खर्च आहे तोही जनतेच्याच पैशातनं होतो, किंवा त्याचे जर सोर्सेस बघितले आपण तर ते बेकायदेशीर मार्गाने कमवलेलेच पैसे असतात.
हो. हो.
आणि प्रदीप झणझणे यांच्याकडे अशा पद्धतीचं कुठलंही उत्पन्न साधन नसल्यामुळेच कुठलाही राजकीय पक्ष तुम्हाला जवळ करत नाही, ह्यात कितपत सत्य आहे?
नाही, तसं म्हणता येणार नाही काय. आता हे बघा, शेवटी काय श्रीमंत असणं, गरीब असणं किंवा काय मध्यमवर्गीय असणं ह्याच्यात न जाणं चांगलं. पण माझं एक मत असतंय की समाजकारणात, राजकारणात विशेषतः जो काम करतोय ना त्याला प्राधान्य मिळालं पाहिजे आणि ते प्राधान्य मिळत नाही यावर मात्र मी ठाम आहे.
अच्छा, हे तुमचं दुःख आहे.
यावर मात्र मी ठाम आहे की प्रामाणिक माणसाला, काम करणाऱ्या माणसाला आणि लोकांची कामं निस्वार्थीपणे करणाऱ्या माणसांना खरंच न्याय मिळत नाही.
न्याय मिळत.
तर ह्या गोष्टीचं दुर्दैव 100% आहे. पण आम्ही थांबणार नाही. आणि आम्ही आमचं जे टॉनिक आहे ते लोक आहेत, तिथली जनता आहे, आमची युती जनतेबरोबर आहे, मी तुम्हाला सांगितलंच. आणि ह्या जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी कुठलीही पदं सोडायला मी तयार आहे. मग ह्या हकालपट्टी जे झालेलं आहे हे माझ्यासाठी एक पारितोषिक आहे असंच मी समजतो.
ओके, म्हणजे ते तुमच्यासाठी मेडलच आहे आणि ते तुम्ही मिळवणार आहात.
मेडल आहे बस. यस, 100%.
आणि येणाऱ्या काळामध्ये प्रजागट हा जो तुमचा आहे तो राजकीय भूमिका घेणार आहे का असं शेतकऱ्यांचेच प्रश्न फक्त सोडवणार आहे?
100%. आता जे आहे ते आम्ही इथून पुढे प्रत्येक निवडणुकीत प्रजागट निवडणुकीत उभा राहिलेला तुम्हाला 100% दिसेल.
ओके.
येणारी नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ह्या तिन्ही निवडणुकांमध्ये तुम्हाला प्रजागट उभा राहिलेला तुम्हाला दिसेल आणि लक्षणीय मतं घेतलेली सुद्धा तुम्हाला दिसेल.
आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही ज्या शेतकऱ्यासाठी काम करताय त्यांचे डीपीचे प्रश्न आहेतच, परंतु आता ऊस दराचा प्रश्न जो आहे की अजून कुठल्याही कारखान्यानं ऊस दर जाहीर नाही केला.
हो.
विधानसभा स्थिर झाली, प्रत्येकाचे खाते वाटप आता 2 दिवसामध्ये होऊन जाईल, परंतु ह्यांचं प्रायोरिटी जर बघितली शासनाच्या ज्या लोकप्रतिनिधी आहेत त्यांची प्रायोरिटी जी आहे ती स्वतःच पहिलं बघितलं पाहिजे.
हो. बर.
शेतकऱ्यांच्या बाबतीत कोणी प्रायोरिटी देत नाही, अजून ऊस दर जाहीर नाही. तर ह्या बाबतीत तुमची काय प्रजागट म्हणून भूमिका असेल?
मागे मी एकदा म्हणणं मांडलं होतं की ज्याप्रमाणे आपण बारामती सारखी फलटण करायला आता निघालोय, ह्या मुद्द्यावर आपण आमदार बदललाय, बरोबर, तुम्हालाही माहिती आहे ते.
ओके. हां. हो, बरोबर.
तर त्या गोष्टीवरती बारामतीमधील कारखाने काय दर देत आहेत आणि त्या पटीने शेतकऱ्यांना वाढवून दर मिळाले पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांना पहिला विश्वास बसेल तिथं की बाबा आता खरंच हे फलटण बारामतीप्रमाणे होतंय, हे हातात आहे ना, हे तर कारखानदारांच्या हातात आहे ना उसाला दर देणे.
ओके. हो. हो. दर देणे.
हा, मग उसाला दर मिळाला पाहिजे. हे माझ्यासारखं मी पण शेतकरी कुटुंबातूनच आहे, माझा काही ऊस नाही, पण मी शेतकरी कुटुंबात नाही, मी शेतकऱ्यांसाठी काम करणारा माणूस आहे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा ह्यासाठी मी 100% भांडणार याच्यामध्ये.
ओके.
आणि तो सर्व चार कारखाने आहेत आपल्या फलटण तालुक्यामध्ये, चारही कारखानदारांना माझी नम्रपूर्वक विनंती असेल की त्यांनी याच्यामध्ये शेतकऱ्यांना खरंच न्याय द्यावा आणि उच्चांकी दर द्यावा. शेतकऱ्याला त्याच्यामध्ये त्याचा पूर्णपणे फायदा जास्तीत जास्त त्याला घेता येईल.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती तुमची नेहमीच आग्रही भूमिका आहेच.
आणि तुम्ही ह्या प्रश्नावरती जसं आता मला विचारताय तसं तुम्ही कारखानदारांना सुद्धा विचारा, चार कारखाने आहेत त्या कारखानदारांना सुद्धा विचारा की बाबा असं असं आहे ते त्याप्रमाणे दर तुम्ही आता जाहीर केला पाहिजे,
ओके. मीडिया दर का दिला नाही? हा, मीडियानं सुद्धा त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे, त्यांना प्रश्न विचारला पाहिजे.
गेलं पाहिजे, विचारलं.
हे तुमचं उत्तर आहे त्याच्यामध्ये. आता आरोग्याचे प्रश्न असो, शिक्षणाचे प्रश्न असो, त्याच्यामध्ये संपूर्ण जर बघितलं तर राजकीय व्यवस्था जी आहे ती अनेकदा निष्फळ ठरताना दिसते.
हो. हो.
आज तुम्ही इतके दिवस काम करताय, तर फलटण तालुक्यातल्या विद्यार्थ्यांचं जे शिक्षण आहे त्याच्या बाबतीत खूप मोठे प्रश्न आहे की पैशाचा जो प्रश्न म्हणजे पैशाच्या जीवावरती शिक्षण घेता येतं हा एक आज समज पालकांमध्ये पसरलेला आहे आणि परिस्थिती सुद्धा तशीच आहे.
हो. हो. हम्म. हम्म.
आज मुलींना बघितलं तर 12वी पर्यंत शिक्षण मोफत आहे, मुलांचे लग्नांचे प्रश्न खूप गंभीर आहेत आणि सामाजिक स्तर जर बघितला तर बौद्धिक पातळी जी आहे बघा, पाश्चिमात्य देशांसारखी आपल्या लोकांची झालेली आहे.
हम्म. बर. हम्म.
कुणालाही संत व्हायचं नाहीये, प्रत्येकाला आमदार खासदार गाडीतनं अट्रॅक्शन हा एक विषय आहे.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये तुमचं एक अपवादात्मक व्यक्तिमत्व आम्हाला दिसतं की तुम्हाला कुठलंही अट्रॅक्शन दिसत नाही.
नाही, अट्रॅक्शन असतात, सगळ्याला असतात, सगळ्याला मोठं व्हायचं असतंय, पण आम्हाला कामं करून जायचंय आणि मला ते खोटे मार्गाचा कुठं अवलंब करायचा नाही, एवढी माझी प्रामाणिक इच्छा आहे. जे आहे ते सरळ मार्गाने असावं, मागून खावं पण चोरून खाऊ नये.
चोरून खाणे. तुमचं जे व्यक्तिमत्व आहे ते सरळमार्गी व्यक्तिमत्व आहे, नैतिकतेला जपणारं व्यक्तिमत्व आहे, चारित्र्याला प्राधान्य देणारं हे व्यक्तिमत्व आहे.
हो. हो. हो.
तुम्हाला राजकारणामध्ये जायचं असेल, असा आपण अलीकडचे जे आपण बघतोय की राजकारणामध्ये जेवढे लोक आहेत त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असेल किंवा त्यांचं बेकायदेशीर जर उत्पन्नाचे मार्ग असतील तरच राजकारणामध्ये त्यांना संधी दिली जाते.
हो.
मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही राजकारणामध्ये मोठे कसे होणार हा एक मला प्रश्न पडतो.
नाही, मला मोठं व्हायचंय ह्या गोष्टीसाठी मी राजकारणात आलेलोच नाही मुळात, तुम्हाला सांगतो.
बर.
मी कॉलेजला FY ला SY ला असताना तिथपासून माझं सामाजिक कार्य सुरू झालेलं आहे.
अच्छा.
माझ्याकडे त्याचं सगळं लेखी पुरावे सुद्धा आहेत, सगळे फाईल माझी साठलेली आहे त्याची.
ओके.
आणि 2014ला मी राजकारणामध्ये प्रवेश केला, तोही समाजकारणातून राजकारणात का तर तो समाजकारण तुम्हाला मोठ्या प्रमाणात करता येत नाही. आणि खरंच या राजकारणात आल्यानंतर मी खूप लोकांची मोठ्या प्रमाणात कामं केली आणि अजूनही चालू आहेत.
अच्छा.
हे दिसतंय आपल्याला सगळं. त्याच्यामुळं आणि ह्याच्यामध्ये मोठं व्हायचंयच असा काही विषय नव्हता आणि तो कधी असणारही नाही.
बर.
आणि जाताना आता तुम्ही बघितलं सिकंदरी होता, ती गोष्ट सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर.
दोन्ही हात उतारे करूनच गेला शेवटी तो.
बरोबर.
त्यामुळं आपल्याला जेवढं काय करता येईल आणि परमेश्वराच्या मनाशिवाय इच्छेशिवाय तर काहीच घडत नाही.
100%. एकंदरीत तुमचं जे आहे कर्म करणे, फळाची अपेक्षा न करणे, हा विषय तुमचा महत्वाचा आहे.
लोकांची कामं झाल्यानंतर इथं आल्यानंतर लोकांच्या समस्या घेऊन येतात, ते लोकांच्या समस्या सोडवल्यानंतर लोकांच्या चेहऱ्यावर दिसणारा हसू हे आमचं समाधान, त्यांना मिळणारं समाधान हे आमचं खूप मोठं टॉनिक आहे.
ओके. म्हणजे ह्या
आणि त्याच्यात आमची श्रीमंती खूप मोठी आहे.
अच्छा, म्हणजे सगळ्यात महत्वाचा विषय काय आहे की तुम्ही लोकांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे तीच खरी ताकद आहे तुमची आणि तीच ताकद घेऊन तुम्ही तुमच्या जे कष्ट आहे, तुमचे जे कर्म आहे ते करत पुढे चाललेला आहात.
हो. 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 100%.
येणाऱ्या काळामध्ये तुमच्या ह्या प्रामाणिक प्रयत्नांना ईश्वर खूप मोठ्या प्रमाणात यश देऊ आणि तुमच्या हातून खूप चांगले सत्कर्म घडो ही प्रगती चळवळ ह्या युट्यूब चॅनलच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा आहे.
मिळेल.
आपण पुन्हा एकदा आमच्या युट्यूब चॅनलवरती व्यक्त झालात.
हो.
झणझणे साहेब आपल्या शेड्यूलमधनं वेळ देतात त्याबद्दल खूप खूप आभारी.
धन्यवाद, धन्यवाद.